नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहेत R.K jhakkas आणि आता आम्ही चाललो गावाला. आता मी गावाला जात आहे. आता तिकडून येताना तुम्हाला अलग माझा लुक दिसेल मित्रांनो. तरी कुठं जातो आहे तिथून नाही सांगत मी, पण तिकडून येताना तुम्हाला नक्कीच काहीतरी पाहायला अलग भेटेल माझ्या चेहऱ्यामध्ये बदल. तरी आता मी निघतो पटकन. सकाळचे साडेआठ वाजले आणि खूप वेळ झाला. चला बरं, भेटू आता तिकडं. मित्रांनो, पोचलो आता आमच्या घरी. आता इथं मेकअप होईल जबरदस्त आणि मेकअप केला जाईल आणि तुम्हाला दाखवतो मी नवीन लुक माझा. चला बरं, मेकअप करू. मित्रांनो, मी आलो आता आमच्या इथं गावच्या मामाथ्यावर. एकदम सुंदर वातावरण आहे इथं. इकडं धरण आहे लहानसा आमच्या गावाच्या शेजारी आणि इकडं हिरवंगार असं आहे सर्व. हे बघा, झाडे आहेत आमच्या गावच्या धरणावरती मस्त लावलेले. आणि आता आम्ही आलो मेकअप करण्यासाठी, तरी तुम्हाला दाखवतो मेकअप. चला बरं, इथं कवर काढणी चालू आहे, केस कापणी. हे बघा, टकली करतायत, टकली इथं. आणि असं नंबर लावून उभा आहे इथं. इकडं पण बसले एक नावी आणि इथं सुद्धा नंबर चालू आहे. माझा नंबर केव्हा लागेल सांगता येत नाही. मित्रांनो, टक्कल झाली आमची, तरी पूर्ण मेकअप झालेला आहे. हे बघा, इकडं आंघोळ चालू आहे परवीनची आणि माझी आंघोळ झालेली आहे एकदम फ्रेश. आणि बघा कसं चमकत आहे एकदम चकाचक.
ती खडी तर खाल टाकशील, वर नाही मात टाक ना. एक नाव काढली, एका नंबर काम करू. आता पन्नास फूट हिर खणले आणि एक बोर लावली.
पचा एकर बापू जगताप या संघातून दोन टोप्या शंभर रुपये दुकट आहेत.
पांगळकर राजू बागुल या संघाचे पाच टोप्या आणि पाचशे रुपया जुगाट मंडळ मंडळी.
पचा एकर शामराव पाटील या संघातून शंभर रुपये दुकट आहेत.